पालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, सांगोला बाजार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरलेला आहे आज. तर आपण या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या गायी असतील, व्यापाऱ्याच्या गायी असतील, तशाच पद्धतीनं पार्ट्या गायी, पहिला गाय त्या ठिकाणी असतील तर त्यांची त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी सर्व सांगोला बाजारातील माहिती आपल्याला घर बसल्या मिळून जाईल. तर आपण आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट शेतकरी असतील, व्यापारी असतील यांच्यापर्यंत जाऊन सर्व माहिती घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण शेतकऱ्यांच्या मुलाखती असतील किंवा गोट्यावरील अडचणी किंवा गोटा कशा पद्धतीने करावा संपूर्ण यशोगाथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पाठवत असतो. तर मित्रांनो, आपण जाऊ शेतकऱ्यापर्यंत आता. नमस्कार दादा, तुमच्याकडले का काही?
बोला. होय.
काय सांगता किंमत?
ह्याचं 50,000.
50,000. पार्टी काय आहे?
पार्टी काय.
तर मित्रांनो बघू शकताय, बरेच शेतकरी मित्र म्हणत असतात की पार्ट्या गायींचे व्हिडिओ तयार करा, त्यांच्यासाठी आपण पार्ट्या गायी त्या ठिकाणी कव्हर करत आहोत. किती दूध देते मामा ही?
हे 10 लिटर.
10 लिटर, 5-5 लिटर एका टायमाला.
पाच पाच. हां.
बरं, काय माझ्यावर वगैरे आलती का?
हां, माझ्यावर आहे आता सध्याला.
आता सध्या माझ्यावरच आहे काय?
होय.
बरं, दाताला कसे आहे?
6 दात आहे.
साय दात. वेल्या वेळेला किती दूध दिले होती ना?
याने 12 लिटर एका टायमाला.
12 लिटर. बर, मग आता गाब बी नाही, तुम्ही एवढी किंमत सांगताय, मग काय थोडं.
आता गाप जाणार आहे.
बर, व्यवहारला बसल्यावर होईल का काय कमी जास्त?
हा, कमी जास्त करून देऊ.
बरं, किती होईल फायनल?
फायनल काय 45 पर्यंत देऊ.
45 आल्यावर सोडा ये.
40.
तर मित्रांनो, 45 आल्यावर सोडा ये असं यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी किती काय आणले दादा?
आमच्या 10 आहे त्या.
10 द्या का? हे तुमच्याकडलेच आहे का?
होय होय.
बर, काय सांगता याची किंमत?
त्याचं 30,000 रुपये.
30,000. ही बी पार्टीच आहे का?
हा, पार्टी आहे. त्याला दूध कमी आहे, 3-3 आहे.
3-3 लिटर दूध आहे काय?
हां.
बरं, काय गाब वगैरे
गाब नाही अजून लावलेली आहे.
लावली आहे काय? म्हणजे अजून गाब आहे का नाही खात्री देऊ शकत नाही.
खात्री नाही.
बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनलीला?
फायनल देऊ की ते 30 पर्यंत देऊ की.
30 आल्या सोडाय. दाताला कशी जुळले काय?
ते जुळली.
तर मित्रांनो बघू शकताय, जुळलेली आहे, बोंडी पाडे त्या ठिकाणी गाय आहे. तर 30,000 आलं तर सोडाय, पार्टी गाय आहे त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. सगळ्या पार्ट्या काय आणल्या त्या का?
होय, सगळ्या पार्टी, सगळ्या पार्ट्या आहेत.
या की पुढं. हिची काय सांगता किंमत ह्या गायची?
कोणाचे? त्या गायाची 30,000 सांगतो. 6 दात आहे ते बी.
सायदात.
हां.
तर मित्रांनो बघू शकताय, पॅचला वगैरे चांगली आहे ही गाय, सायदाती गाय आहे. किती आलं तर सोडा येईल?
त्याला 25 आलं तर देऊ.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंदे नवाज शेख, वेळापूर.
हा, मोबाईल.
7776 99 15 90.
ठीक आहे. नमस्कार भैया, काय सांगता किंमत ही?
नमस्कार. 50,000.
50,000. काय दुधावर आहे काय?
हा, दुधावर आहे.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय, मोठी गाय आहे, दुधावर आहे. 50,000 किंमत सांगितली.
किती देते दूध दादा?
6-6.5 लिटर दूध देते.
6.5 लिटर एका टायमाला, दोन्ही टायमाला?
हा, एका टायमिंगला, दोन टायमिंगचं 12.5 लिटर.
बरं, म्हणजे 12-12.5 लिटर दूध आहे. बरं मित्रांनो, बघू शकताय मोठी गाय आहे, 12.5 लिटर दुधावर आहे. काय भरवले का? माझ्यावर आलती का?
माझ्यावर आलं ते एकदा भरली नाही.
भरवलं नाही काय?
नाही भरली.
बरं बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल सोडू 45.
45 सोडाय.
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
75 21.
हा.
नाही नाही, 95 21 81 42.
हा, पाठ नाही काय नंबर?
नंबर पाठ नाही.
बरं बरं, ठीक आहे. हा,
हा, नमस्कार.
तुमच्याकडले काय पाडी?
हा, आपल्याकडे आदत आहे.
किती वेळ येतात आई? आदत पहिला पाडी आहे काय?
हा, पहिला.
बरं मित्रांनो, बघू शकताय आदत पहिल्यावर पिल्लं आहे. कास वगैरे आपण फिरून दाखवणार आहोत. कासला वगैरे चांगले ठेप्याला लागले मित्रांनो. पेटी कास कालवड आहे. मामा किती दिवस बाकी आहेत अजून?
10 दिवस बाकी आहे.
10 दिवस बाकी आहेत का? बरं, काय सांगताय किंमत?
म्हणजे 90 सांगतोय.
हा, 90,000.
90. हां,
बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल 80 पर्यंत.
80 आलं सोडायचे.
हां.
बरं बरं, ठीक आहे. मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव महादेव, महादेव औषनाथ कुठे.
बरं, आणि मोबाईल नंबर?
9975164383.
बरं, आपण शेतकरी आहे मामा.
हा, शेत.
बरं, का बरं विकताय पाडी?
गुरु ज्यादा आहे त्याला.
गुरु जास्त आहे ती काय? बरं बरं, चालतंय. पाऊस वगैरे पडला व्यवस्थित?
पाऊस आहे बाहेर.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार भैया, तुमच्याकडला आहे गाई?
नमस्कार. हो, आपल्याकडे आहे.
बरं, काय परिस्थिती आहे गायची?
गायची आहे जरा बऱ्यापैकीच आहे, जरा शांतच आहे.
बरं, तसं नाही म्हणजे पार्टी आहे का वेलेली आहे का वेल आहे?
नाही नाही नाही, पार्टी आहे, पार्टी आहे.
हा, पार्टी आहे का? किती आहे दूध, किती चालू आहे इथं
तिला 6-6 लिटर दूध आहे.
एका टायमाला?
हो, 12 लिटर दूध आहे.
दोन टायमाला 12 लिटर. हां, बरं दादा, काय किंमत सांगता हिची?
तिथं सांगाय 55 सांगतो या.
55,000.
हो,
बरं, कितीला होईल व्यवहाराला बसल्यावर?
40ला मागते दादा समजे.
40ला.
हो, 6 दात आहे.
बरं, दाताला कसे म्हणला? साय दात आहे काय?
हो
बरं बरं, तर मित्रांनो बघू शकताय पार्टी काय मोठी गाय आहे. जर कोणाला लागली तर आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत, तर त्यांच्याशी संपर्क साधून आपण घेऊ शकताय. हे तुमच्याकडलीच आहे का?
हो, आपल्या आहे समजे.
हिची काय सांगता किंमत?
हे जे सांगाय 40,000.
40,000 काय? बरं, किती आलं तर सोडायचे?
हो, हे 30 पर्यंत मागते ती, 35 पर्यंत देऊन टाकू.
बरं, दुधावर आहे का कसं, म्हणजे किती दूध देते काय?
हा, दुधावर आहे, दुधावर आहे. 4-4 लिटर दूध आहे.
काय गाय वगैरे गेले का?
लावलेले आहे, 1.5 महिना झालाय भरलेले.
बरं मित्रांनो बघू शकताय 1.5 महिना झाले लावलेली गाय आहे. तर पार्ट्या गाई बऱ्यापैकी आज आपण मित्रांनो कव्हर करत आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की सुरुवातीला दूध धंदा करायचा म्हटल्यानंतर पार्ट्या गाई त्या ठिकाणी कव्हर करा, त्यांच्यासाठी स्पेशल आपण करत आहोत. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहणार अकलूज, 9022331414.
ठीक आहे. तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून यांच्याकडून आपण पार्ट्या गाई वगैरे कलेक्ट करू शकताय. आपलं नाव काय म्हणलं?
सागर दगडे.
सांगतो. ठीक आहे. तर मामा तुमच्याकडली आहे काय?
बोला की. हो.
बरं, काय परिस्थिती आहे? पार्टी आहे काय वेळ झाली?
पार्टी आहे, पार्टी.
पार्टी काय आहे का?
हो.
बरं, किती सांगता किंमत?
35,000 रुपये.
35,000. बरं, किती दूध चालू आहे हिचं?
5-5 लिटर.
5-5 लिटर एका टायमाला.
एक टायमाला.
दाताला जुळले आहे कसे?
जुळले जुळले.
बरं, आता किती वेळा खाली झाली होती?
ती तिसऱ्यांदा खाली झाली.
तिसऱ्यांदा. किती चालली खाली झाल्यावर?
खाली झालं तर चालली 9-10, 9-10 लिटर.
9-10 9-10 लिटर चालली. मित्रांनो बघू शकताय पार्टी गाई, कास वगैरे आपण दाखवणार आहोत. तर या मामाला आपण सर्व माहिती या गायची घेणार आहे. किती आलं तर सोडा ये.
30,000 रुपये आले तरी ते सोडायचे.
30 आलं तर सोडा ये. बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9921
हा
9490 07.
हा, ठीक आहे. मामा आपलं नाव काय?
वामन कोळी, माळशिरस.
कुठल्या गावचं आहे? माळशिरस. शेतकरी का व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? पण मामा कुठून आणले, म्हणजे भाडं किती गेलं हिला आणायला?
भाडं 1,500 रुपये गेले एक गाईला.
बरं, आणि जर नाही विकली तर माघार न्यायला लागली मग परत 1,500 भाडं.
हा, मागाय
पण मामा कसं परवडायचं ही?
आणल्या आणलीच की आता काय करता.
हा हा, कसा आहे आजचा बाजार? घेणार शेट चांगला आहे का विकणारला?
घेणारा चांगला आहे,
घेणारला चांगला आहे काय? बरं बरं, बाजारात आज कसा भरलाय बाजार, चांगला आहे का कसं?
चांगला आहे बाजार.
बरं, काय मागणी होती कितीपर्यंत?
मागले 25 पुत्र मागितले.
25 रुपये मागले, मग 30 आल्यावर सोडा नाद आहे तुमचा. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा. कर भैया, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार, बोला. हा,
कधी झाले खाली?
10 दिवस झाले.
10 दिवस खाली झाले. खाली काय आहे? तुझे पाडे आहे का अंतुले?
आणतोले.
अंतुले काय? बरं मित्रांनो बघू शकताय काय त्या ठिकाणी 10 दिवस झाले खाली होऊन.
हा,
संपूर्ण गाई कास वगैरे आपण फिरवून दाखवत आहे. किती किंमत सांगताय?
45.
45,000.
हा,
तर दूध किती चालते दादा?
12.
12 लिटर एका टायमाला, म्हणजे 6-6 लिटर दूध आहे काय?
हा, दोन टायमाला. हा, सहा आहे.
दाताला जुळले काय?
जुळले होय.
तर मित्रांनो बघू शकताय जरा गाई त्या ठिकाणी खराब आहे. तर 12 लिटर दुधावर आहे आता. एक महिना किती, एक महिना 10 दिवस झालं म्हणला काय?
10 दिवस झाले.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिबा खंडागळे.
हा
हा, 8698 975166.
हा, शेतकरी आहे व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे काय?
हा, आजचा बाजार काय नाही, आज लूज जायचं.
कसा आहे आजचा बाजार? लूज आहे काय?
हा,
बरं बरं, मग कितीपर्यंत मागणी होती आपल्या गाईला?
आता मागणी होती 32-33 हजार रुपयाला मागते ती.
मागते ती काय?
हम्म.
बरं बरं, चल. आता बरेच शेतकरी गाय ही झाले झाले ते अंतुला विकून टाकते, तुम्ही विकला नाही कसं काय?
नाही, आम्ही इकला नाही, गाई काय आणायचे म्हणून इकला नाही.
असं झालंय काय? मित्रांनो बघू शकताय या अंतुल्या त्या ठिकाणी.